कोकणातील जीवनशैली खूप सुंदर आहे. तिथले नैसर्गिक वातावरण, नैसर्गिक सौंदर्य आणि साधे जीवन लोकांना खूप आकर्षित करते. जागेत गवत यावं नाही म्हणून आपण पालापाचोळ्याची जाळणी केली आणि आपण पेरणीसाठी जागा बनवली. वाफेवर आलेल्या नांग्या आपण ट्रॅक्टरने वाहून घेतल्या आणि मृगशीर्षातल्या पावसाला सुरुवात झाली.
यो रिमझिम झिलमिल पाऊस धारा तन मन फुलवून जाती.
हो या रिमझिम झिलमिल पाऊस धारा तन मन फुलवून जाती. सहवास तुझा मधुमास फुलाचा गंध सुखाचा हाती.
हा धुंदगार वारा, हा कोवळा शहारा, उजळून रंग आले स्वच्छंद प्रीतीचे.
चिंब भिजलेले रूप सजलेले बरसुनी आले रंग प्रीतीचे.
प्रत्येक गावातून एक नवी कलाकृतीचा आकार देत लोहाराकडून नांगरणीसाठी धारदार फाळ बनवून घेतला. सो नमस्कार मंडळी, तर खूप दिवसांनी दिसतोय ना, तर आज जरा म्हटलं मस्त गावाकडचा व्हिडिओ बनवूनच टाकू. तर आज म्हणजे जरा पावसाचं वातावरण कमी झालं आहे, तर असं भारी वाटतंय. तर पहिले आपण आदर वगैरे पेरलेले आहेत आणि आपण एक इकडे पण पेरलेला आहे आणि आत्ता एक इकडे पेरणार आहे. तर म्हणजे आपण असं का टप्प्याटप्प्याने पेरतोय, कारण इकडे म्हणजे एकदा पाऊस सुरू झाला की म्हणजे काम करायला माणसं भेटत नाही, रोजानी माणसं भेटत नाही, म्हणून आपण घरच्या घरी करतोय. तर त्याच्यामुळं टप्प्याटप्प्याने करतोय, म्हणजे टप्प्याटप्प्याने ह्या भात पेरून घेतोय. सो नमस्कार मित्रांनो, तर त्या दिवशीचं थोडं भात पेरायचं राहिलेलं होतं, कारण भात पेरायला गेलो तेवढ्यात खूप पाऊस आलेला. तर थोडंसं आहे ते पेरू.
तिकडे आता भेंड्या पेरू राहिले, म्हणजे खायला, म्हणजे भेंड वगैरे पेरता. आणि इकडे थोडंसं भात पेरलं आहे आणि आपला तो पहिला आदोर आहे तिकडे. इकडे इकडे कुदळ्याने कुदळलं आहे आणि इकडे अजून बाकी आहे. सो फायनली तर खणून झालेलं आहे आणि तिकडे आपण भात पेरला आणि इकडे मिरची पेरली, त्याच्यामध्ये वाळकी काय टाकल्या म्हणजे तेवढाच खायला. तर आता मस्त जाऊया घरी. Bye bye.
हो नभ उतरू आलं, चिंब थरथरवलं, अंग झिम्माड झालं हिरव्या बहरात. हो नभ उतरू आलं, चिंब थरथरवलं, अंग झिम्माड झालं हिरव्या बहरात. हो नभ उतरू आलं. अशा वलसराती गळा शपथ येते, अशा वलसराती गळा शपथ येते, साता जन्माची प्रीती. अशा वलसराती गळा शपथ येते,
पावसाळ्यातल्या रोजच्याप्रमाणे काजव्यामध्ये रात्र घालवली.
साता जन्माची प्रीती सरल दिन रात.
मुटका त्या कापून अशा कापून आणि त्या पाय खाली त्या जाम भारी.
मामाचं गाव म्हणजे भाचा भाचीचं स्वर्ग. भाचा भाची आमच्याकडे आले आणि आम्ही लगेच निघालो आमच्या मामाच्या गावाला, म्हणजे आबेटीला. कुठं जातो?
मामाच्या गावाला.
कोणाच्या मामाच्या गावाला?
आईच्या मामाच्या गावाला.
आईच्या मामाच्या गावाला. तिकडे जातो.
हवा के झोंके आज मौसमों से रूठ गए, गुलों की शोखियां जो भंवरे आके लूट गए. बदल रही है आज जिंदगी की चाल जरा, इसी बहाने क्यों न मैं भी दिल का हाल जरा सवार लूं, सवार लूं, सवार लूं, है सवार लूं. हवा के झोंके आज मौसमों से रूठ गए, गुलों की शोखियां जो भंवरे आके लूट गए. बदल रही है आज जिंदगी की चाल जरा, इसी बहाने क्यों ना मैं भी दिल का हाल जरा सवार लूं, है सवार लूं, सवार लूं, है सवार लूं.
रात्री मस्त गप्पा टोकून आजीला भेटून परत घरी निघून आलो. शेताच्या राखणदाराला नवस फेडायचा असतो, तो कोवळ्या भाजीला किंवा एखाद्या मंगळवारी ह्या दिवशी फेडला जातो. तर तो नवस फेडून घेतला. मंगळवार आणि आता नवस फेडायला आलो. तर हे पाणी बघू शकता आणि या पाण्यात याच्यात आहे कोंबडी, कोंबडा कोंबडा.
आणि क्लायमेट बघू शकता. हा माझ्याकडला एक बाबाकडे परत तर मित्रांनो, भात पेरून झालेला आहे आणि आता घरी जातोय. तर म्हणजे का घरी जातोय लवकर, कारण पुढील 3 तासात आणि जास्त पाऊस येण्याची, मुसळधार पाऊस येण्याची शक्यता आहे. असं जिओच्या म्हणजे ज्यांना जिओचा सिम कार्ड असेल त्यांना मेसेज पडतोय. तर म्हणजे लवकरच निघून जाऊ, कारण थोडा लांब आहे, घरी जाता जाता टाईम होईल. म्हणून भात पेरून झालं आता लगेच निघू, नाहीतर पाऊस जर आला तर वाट लावणार. सो तर यावर्षी जरा लवकरच पाऊस आलेला आहे, म्हणजे मेच्या 5 तारखेपासून पाऊस सुरू झालेला आहे. तर आतापर्यंत म्हणजे चालूच. तर आजची तारीख आहे म्हणजे 25 तारीख. तर या 25 तारखेला तरी आतापर्यंत पाऊस मुसळधार पडू राहिला. आणि इकडं ही नदी बघू शकता, म्हणजे वहळ, आमच्याकडे छोटंसं वहळ म्हणता. तर सगळीकडे म्हणजे पाणीच पाणी झालंय. तर या वर्षी असं वाटतं की लागवडी लेट झाली आहे, भाताची लागवडी लेट झाली आहे असं वाटतं सर्वांना. तर बघूया आणि यावर्षी म्हणजे पाण्याचा कसा प्रोत्साहन भेटतोय, तर भेटला तर चांगलीच गोष्ट आहे. आणि जर नेमकी जर रावणीच्या टायमाला जर पाणी जर उघडला तर अशा या वहाळांचा उपयोग होईल. म्हणजे काही ठिकाणी मशनींचा वापर करून ते उचलला जाईल पाणी, आणि काही ठिकाणी जर पाणी उचलण्यासाठी हेच नसेल, काही साधनच नसेल पाणी उचलण्यासाठी, तर त्यांना फक्त वरच्या पाण्यावरती अवलंबून राहावं लागेल. आणि इकडे बघू शकता हे रोप एकदम छोटंसं आहे, तर ते रोप वाढायला तरी 10-15 दिवस जातील. तरी 10-15 दिवस तरी या वर्षीच्या लागवडी लेट सुरुवात होतील.
आणि बघूया, वातावरण पण एवढं भारी होतंय, पण पाऊस सारखा पडतोय, सारखा पडतोय. तर आज 3-4 दिवसानंतर जरा विश्रांती घेतली आहे पावसाने. तर बघूया, अजून परत पावसाची शक्यता वाटते, तर पटापट घरी जाऊया. सो गाईज, तर आपण आता एक लिटल वॉटरफॉल बघितला. तर दरवर्षी म्हणजे खूप चांगल्या प्रकारचा वॉटरफॉल आहे, म्हणजे छोटासा आहे पण एकदम बेस्ट आहे. कारण या ठिकाणी भारी म्हणजे घरून रानात जाताना सकाळ सकाळ दर्शन होतंय त्या वॉटरफॉलचं, तर अगदी असं मन प्रसन्न होऊन जातंय. तर असं वाटतं की तिथे आंघोळ करावी, पण मग या वातावरणामुळं जरा कधी पण आजारी पडू शकतो, म्हणून आपण त्या वॉटरफॉलला आंघळत नाही. एखादा दिवस नक्की जाऊ. तर आपण पहिला पण व्हिडिओ काढलेला होता हिडन वॉटरफॉल, तुम्हाला इथे लिंक देतो, तिकडे जाऊन चेक करा. आणि आपण एखाद्या दिवशी नक्की येऊ या वॉटरफॉलला विजिट द्यायला. तर माझं तर भारी आहे, कारण रोज सकाळी आमच्या रानामध्ये जाताना भेटतो आणि तिथूनच मस्त जातोय. भारी वातावरणच मस्त. तुम्हाला कसा वाटला वॉटरफॉल नक्की कमेंटमध्ये नक्की सांगा. तर ॲक्च्युली तर आपण 2 वर्षापासून बघतच असाल की इकडे धरण चालू आहे आणि या धरणाचं काम म्हणजे एकदम स्लो चाललं आहे. तर इकडे या धरणाचा पाया आहे, तर हा एवढाच पाया झाला आहे, मागच्या वर्षीच झालेला, यावर्षी काही काम नाही केलं, तर इतकं झालं आहे. आणि बाकी एवढं हे बनवायचं झालं आहे, अजून भरपूर काम बाकी आहे. तर धरण झालं की एकदम बेस्ट भारी वाटत, म्हणजे सगळीकडे पाणीच पाणी पाणीच पाणी असेल, कारण उन्हाळ्यामध्ये खूप पाण्याची कमतरता असते.